तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 10वी व 12वीच्या हॉल तिकीटवरील जात अखेर काढली, पुढारीचा दणका. शालेय शिक्षण मंत्र्यांचे निर्देश, राज्य मंडळाची जाहीर दिलगिरी. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकाधिकारशाही, भुजबळांचा अजित पवारांवर निशाणा. शिर्डीतील अधिवेशनाला उपस्थिती. शिवसेनेत होतो त्यावेळी तेथेही एकाधिकारशाही होती, मात्र तेथे 11 जणांची मते विचारात घेतली जायची. शरद पवारांच्या पक्षात होतो तेथे सगळ्यांचे विचार जाणून घेतल्यानंतर निर्णय घेतले जायचे. काँग्रेस पक्षातही पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घ्यायची, मात्र आमच्या पक्षात आता कुणाचाच विचार घेतला जात नाही. पक्षात आता एकाधिकारशाही दिसून येते, अशा शब्दात माजी उपमुख्यमंत्री आमदार छगन भुजबळ यांनी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. महाकुंभमध्ये 4 कोटींची उलाढाल, अर्थव्यवस्थेला लक्ष्मीचा वरदहस्त, सकल राष्ट्रीय उत्पन्नात 1% भर. राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला मंत्री धनंजय मुंडेंची दांडी, पक्षासाठी मोठा झटका. तब्बल 15% महागणार बेस्टची वीज, मुंबईकरांना नवीन वर्षाची भेट. टाटा अदानींची दरवाढ पुढील वर्षांपासून लागू होणार. एकाच तिकिटावर लोकल, बस व मेट्रो प्रवास, मुंबईकरांच्या सेवेत लवकरच सिंगल प्लॅटफॉर्म ॲप, मुख्यमंत्र्यांशी रेल्वे मंत्र्यांची चर्चा. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी होणार. वकिलांच्या विनंतीवरून सुनावणीच्या तारखेत बदल. राज्याचे बजेट कोलमडण्याच्या भीतीने खर्चाला कात्री, 15 फेब्रुवारीनंतर कुठल्याही खर्चाला मंजुरी नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसह अन्य लोकप्रिय घोषणांची बरसात केली, पण आता राज्याचे बजेट कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. अपात्र बहिणींनी घेतलेले पैसे परत घेणार, आदिती तटकरे यांची माहिती. कारवाईच्या भीतीने 4000 बहिणींची माघार. अजित पवार पुण्यासह बीडचे पालकमंत्री, अखेर पालकमंत्री जाहीर, पहिल्यांदाच सहपालकमंत्री. मुंडेंना वगळले, फडणवीसांकडे गडचिरोली तर शिंदेकडे ठाण्यासह मुंबई शहराची जबाबदारी. राज्यातील 36 जिल्ह्यांचे पालकमंत्री कधी जाहीर होणार याकडे राज्यातील जनतेचे लक्ष लागलेले असताना अखेर शनिवारी रात्री राज्य सरकारने पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली. हायवेत फॅमिली मॅटर, रकमेवर बहिणींचाही दावा, पोट हिस्सा मोजणी करण्यास भावंडांचाही विरोध. अनेक कुटुंबात कलह, पैसा मोठा नाती छोटी. सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला करणारा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात, ठाण्यातून मुसक्या आवळल्या. ठाणे पश्चिममधून विजय दास नावाच्या व्यक्तीला शनिवारी रात्री ताब्यात घेतलं. यापूर्वी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांचा प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं पोलिसांनी म्हटलंय.
राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला भुजबळ आले पण नाराजी कायम, अवघ्या 2 तासात नाशिकला परतले. शिर्डी येथे सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनाला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आले, त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यात पक्षाला यश आले असे बोलले जाते. 60 लाख कुटुंबांना मिळणार जमीन मालकीचे पुरावे, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. पंतप्रधान स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वितरण सुरू. ग्रामीण भागातील जमिनीच्या मालकीबाबतची अनिश्चितता आणि वाद कमी होणार आहेत. अनेकांना जमिनीचा कायदेशीर हक्क सिद्ध करणे कठीण जाते आणि यामुळे केवळ न्यायालयीन प्रकरणे लांबतात, अनेकदा विकास प्रक्रिया देखील थांबते. स्वामित्व योजनेमुळे हे प्रश्न सुटतील. या योजनेत गावातील जमिनींची मोजणी अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीने केली जाते आणि प्रत्येक व्यक्तीला त्याच्या मालकीच्या जमिनीचे कायदेशीर प्रमाणपत्र दिले जाते. हे प्रमाणपत्र केवळ मालकीचा पुरावा नसून त्यामागे आर्थिक सक्षमीकरणाची मोठी संधी ठरेल, असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे स्पष्टीकरण. गार वाऱ्यांची दिशा बदलल्याने थंडी घटली. उत्तरी वाऱ्यांची दिशा आणि बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा परिणाम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.